नमस्कार, मी नानासाहेब काळुखे. आपल्याला सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल प्रथम मी फलटण हेरिटेज मॅरेथॉन कमिटीच्या वतीने आपलं या ठिकाणी स्वागत करतो. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी फलटण तालुक्यामध्ये आपण प्रथमच फलटण हेरिटेज मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये फलटणला जो असणारा सांस्कृतिक वार वारसा जपण्याचं आपण या ठिकाणी हेरिटेज वास्तू जपण्याचं या या ठिकाणी काम करतोय. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण फलटण तालुक्यामध्ये जे हेरिटेज स्थान आहेत आपल्याकडे, म्हणजे रा राम मंदिर असेल किंवा आपलं जबरेश्वर मंदिर असेल, श्रीकृष्ण मंदिर असेल, हे जे हेरिटेज स्थान आहेत हे लोकांना आपल्या महाराष्ट्रातील लोक जे स्पर्धक येतील त्यांना त्याचं एक आकर्षण व्हावं, तसे आपले फलटण हेरिट फलटण रनर्स फाउंडेशनची एक ऑथराईज वेबसाईट आम्ही तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये त्या वेबसाईटवरती हे सगळे लोकेशन्स आपण दाखवणार आहोत. आणि त्या लोकेशन लोकांनी बघावेत आणि फलटणचं एक विशेष महत्त्व या ठिकाणी दाखवण्याचा याच्या मागचा आपला दुसरा उद्देश आहे. त्याच्याबरोबर सर्वांना आरोग्याचं महत्त्व पटावं त्यासाठी बारा वर्षावरील सर्व लोक यामध्ये मुलांपासून वयस्कर माता भगिनी पण यामध्ये स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. आम्ही फलटणमध्ये सर्व स्कूलमध्ये आम्ही आमच्या टीमच्या वतीने त्यांना पत्र दिलेले आहेत किंवा तुम्ही मुलांना या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभाग करा. म्हणजे स्पर्धा म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा नंबर नसून त्याच्यामध्ये सहभागी होणे हा आमचा पहिला हेतू आहे, जेणेकरून त्यांना आवड लागावी, वेगळं पण ते दिसावं. त्या ठिकाणी आम्ही या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक भाग घेणार त्यांच्याकडून काय फीज घेणार आहोत त्याच्यामध्ये त्यांना आम्ही टी शर्ट, बीब आणि त्याच्यामध्ये बॅग वगैरे असं किट पण देणार आहोत. त्यानंतर स्पर्धा संपल्यानंतर त्यांना आम्ही उत्कृष्ट नाश्ता आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आम्ही सात डिसेंबरला सजाई मंगल कार्यालय या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि याच्या मागे त्याचबरोबर आम्ही झुंबाच्या माध्यमातून त्या आलेल्या स्पर्धकांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यायामाच्या टिप्स कशा मिळतील याची आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या टीमच्या वतीने गेले दोन वर्षापासून आरोग्य शिबिर असू देत किंवा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असू देत, आम्ही तातवडा परिसरामध्ये अनेक वेळा आमच्या सदस्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याचे संगोपन पण करण्याची जबाबदारी तेथील काही लोकांना दिलेली आहे, तिथल्या ग्रामपंचायत सदस्याच्या मार्फत किंवा आमच्या टीमच्या वतीने. आणि वेगवेगळ्या प्रकारचे जंगली वृक्ष जे सहजासहजी जळणार नाहीत अशा प्रकारचे वृक्ष आम्ही लावलेले आहेत. आणि फलटणच्या वैभवामध्ये वाढ करण्याच्या उद्देशानं आपल्या फलटणच्या सर्व बंधू भगिनींचे, मातांचे आरोग्य चांगलं सुधारण्याच्या दृष्टीने ही हेरिटेजकडे स्पर्धेकडे, मॅरेथॉन स्पर्धेकडे आम्ही बघतोय. आमच्या टीममध्ये डॉक्टर रवींद्र शिंदे सर असतील किंवा त्रिपुटे मॅडम असतील असे किंवा आपले प्रवीण घोरपडे, हे सगळे आर एम आर आयर्नमॅन झालेले आहेत किंवा आपले रवींद्र बिचुकले सर हे दक्षिण आफ्रिकामध्ये स्वतः नव्वद किलोमीटर स्पर्धा करून आलेले आहेत. असे अनुभवी लोक, डॉक्टर महेश शिंदे असतील किंवा डॉक्टर आपण फरांदे सर बघतो, त्यांचे आपण ते या टीममध्ये आहेत. आता त्यांना समजा काही लोक इथं उपस्थित नसतील, पण त्यांचं योगदान आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं पुढचं सगळं आयोजित केलेलं आहे. आणि त्यांचा त्यांनी जे अनुभव घेतलेला आहे त्या अनुभवाचा प्रत्यक्ष लोकांना सरळ सरळ फायदा व्हावा ह्या उद्देशानं ही आपण फलटण रनर्स फाउंडेशनचं या ठिकाणी तयार केलेले असून पुढच्या बावीस वर्षामध्ये आपण याचं नक्कीच तुमच्या सहकार्यानं आम्ही त्याच्यामध्ये वाढ करणार आहोत. तर हे पहिलं वर्ष आहे आणि आपणा सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो की या स्पर्धेमध्ये आपणही सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं आणि आपल्या वतीने आमच्या या रनर्स फाउंडेशनची महत्त्व आहे ते सर्वांपर्यंत डिजिटल माध्यमातून असेल किंवा लेखणीच्या माध्यमातून असेल, आपले ज्येष्ठ सगळेच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी नामोल्लेख घेत नाही आहे पर वेळेअभावी, परंतु आपण या ठिकाणी खरंच या ठिकाणी आला आणि आमच्या या फलटण हेरिटेज मॅरेथॉन दोन हजार पंचवीसच्या जे निवेदन आम्ही केलं या ठिकाणी आपण त्याबद्दल त्याची जाहिरात नक्कीच चांगल्या पद्धतीने कराल अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो आणि आपण या ठिकाणी आल्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज आपण जमलोय की पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो आमच्या फलटण रनर फाउंडेशनच्या माध्यमातून. तर फलटण रनर्स फाउंडेशन ही एक फलटण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये गेली दोन वर्षापासून रनिंगच्या माध्यमातून किंवा फिजिकल फिटनेसच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवत असते. तर फलटण रनर फाउंडेशनची स्थापना झाली, त्याच्यामध्ये बरेच समाजा समाजातील वेगवेगळ्या घटकांमधील आणि वयोगटातील लोकांनी मिळून ही आपण संघटना स्थापन केली आणि त्याचा मुख्य उद्देश होता की मॅरेथॉन स्पर्धेमध्ये नवीन नवीन धावपटू बनवणे आणि त्याबरोबर एकंदरीत समाजामध्ये आपल्या शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी किंवा फिजिकल फिटनेसबद्दल जागृती निर्माण करणे. आणि रन फॉर नेचर हे आमचं ब्रीदवाक्य आहे. त्याच्या माध्यमातून आपण प्लांटेशन आणि पोल्युशन कंट्रोल किंवा इतरही समाजासाठी जे उप चांगले उपक्रम आहेत ते राबवणे हे आमचा उद्देश असते. त्याचाच एक भाग म्हणून फलटण हेरिटेज मॅरेथॉन हे आपण येत्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीस साली आपण आयोजित केलेले आहे. तर हेरिटेज मॅरेथॉनचा उद्देश आपण फलटण, आपल्याला माहिती आहे की फलटण एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे आणि शहर आणि तालुक्यामध्ये बरेचसे असे हेरिटेज पॉईंट आहेत की जे बरेचसे दुर्लक्षित राहिलेले आहेत. तर त्याची नव्याने लोकां लोकांपुढं किंवा जगापुढं ओळख निर्माण करून देणं हे एक आमचं ह्या स्पर्धेच्या माध्यमातून एक उद्देश आहे. तर ही स्पर्धा साधारणपणे पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर या अंतरामध्ये वेगवेगळ्या गटांमध्ये विभागले गेले आहे आणि ह्याच्यामध्ये एक वेगवेगळे वयोगट पण आपण दिलेले आहेत की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ घेता येईल, जास्तीत जास्त स्पर्धकांना त्याच्यामध्ये नंबर काढता येईल असं आहे. तर ही स्पर्धा आपण एक फलटणसारख्या ठिकाणी भरवतो. आपल्याला माहिती आहे की मॅरेथॉन कम्युनिटी हे जगामध्ये फास्टेस्ट ग्रोविंग कम्युनिटी आहे. वेगवेगळं आपल्या आपण जर बघितलं की फलटणच्या आजूबाजूला बऱ्याचशा ठिकाणी चांगल्या चांगल्या मॅरेथॉन भरत असतात. त्यापैकीच एक सातारा हिल मॅरेथॉन किंवा बारामती पॉवर मॅरेथॉन ही एक अतिशय चांगली नावाजलेली मॅरेथॉन नावारूपाला आलेली आहे. जगातून वेगवेगळ्या ठिकाणी देशातल्या स्पर्धक तिथे येत असतात. तशीच फलटणमध्ये एक चांगल्या स्तराची, चांगल्या दर्जाची एक मॅरेथॉन आयोजित करणं हे आमच्या सभासदांनी ठरवलं आणि आम्ही आप आपण ती मॅरेथॉन अरेंज करत आहे. तर ही जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये आम्ही जे फलटण आमचं रनर्स फाउंडेशन आहे ह्याच्यामध्ये देशात आणि विदेशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एक चांगल्या चांगल्या ज्या मोठ्या मोठ्या स्पर्धा आहेत, जशी की आयर्नमॅन स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये चार किलोमीटर धाव पोहणे, नंतर लगेच सायकलिंग एकशे ऐंशी किलोमीटर आणि लगेच रनिंग बेचाळीस किलोमीटर अशी स्पर्धा कंप्लीट केलेले पण आपल्या फाउंडेशनमध्ये सदस्य आहेत. तसेच कॉम्रेड मॅरेथॉन एक आहे की साऊथ आफ्रिकेमध्ये नव्वद किलोमीटर धावण्याची स्पर्धा असते डोंगरामधून, तर ती स्पर्धा कंप्लीट केलेले पण सदस्य आहेत. अशा सदस्यांच्या अनुभवाचाच फायदा फलटण आणि फलटण मधल्या परिसरातल्या लोकांची लोकांना व्हावा. आणि आपण बघतो की तरुण पिढी हे मोबाईल आणि सोशल मीडियामध्ये गुरफटत चाललेले असताना एक शारीरिक क्षमता क्षमतेकडे लोकांचं लक्ष गेलं तर त्यामध्येच लोकांचं चांगलं क कॉन्सन्ट्रेशन होऊन त्याचा वैयक्तिक शरीर त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी किंवा वैयक्तिक त्यांच्या व्यक्तिगत जीवनासाठी पण त्याचा फायदा होतो. तर त्यामुळे लोकांच्यात एक चांगल्या सवयी निर्माण करणे आणि लठ्ठपणावरती देखील हा एक चांगला उपाय आहे. ह्या सगळ्या सामाजिक संकल्प सामाजिक स्वास्थ्याच्या संकल्पना घेऊन आम्ही हे एक उद्देश आम्ही ठरवला आहे. तर त्याचाच भाग म्हणून एक हेरिटेज मॅरेथॉन आहे. तर सगळ्यांनी फलटण आणि फलटणच्या परिसरातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा ह्या ठिकाणी मी असं आवाहन करतो. धन्यवाद. Thank you madam. मॅडमनी स्वतः एक बेचाळीस किलोमीटरची मुंबई मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे आणि परवाच मागच्या आठवड्यामध्ये बारामतीला बेचाळीस किलोमीटरची बारामती मॅरेथॉन झाली, त्याच्यामध्ये पण त्यांनी सहभाग घेऊन कंप्लीट केला. एक महिला या नात्याने फलटणमधल्या त्या पहिल्या मॅरेथॉनपटू आहेत की ज्यांनी बाहेर जाऊन बेचाळीस किलोमीटरची मॅरेथॉन कंप्लीट केली. त्याचा आपल्या सगळ्यांना खरं तर फलटण आणि परिसरातल्या लोकांना अभिमान वाटतो. ते बोलतील मॅरेथॉनबद्दल थोडंसं.
फलटण रनर्स
बोला ना.
फलटण हेरिटेज मॅरेथॉन जी आहे आपली, त्याचा जरा आम्हाला उद्देश आणि उद्दिष्ट.
हम्म. हम्म. बोल, नंतर बोल.
फलटण रनर्स फाउंडेशन आम्ही अ, या सगळ्या सभासदांनी मिळून एकजूट होऊन फलटण हेरिटेज मॅरेथॉन हे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अरेंज केलेली आहे. तर अ, माझं सगळ्या सगळ्या अ, नागरिकांना हे अनु अनुरोध राहील की सगळ्यांनी जास्तीत जास्त सगळ्यांनी सहकार्य करा आणि अम, याच्यामध्ये भाग घ्यावा. आणि अजून एक आहे की अम, महिलांनी सगळ्यात जास्त अ, प्रोत्साहन द्यावं आणि यावं ह्याच्यामध्ये अरे सहभाग घ्यावं म्हणून त्यासाठी आम्ही हे आयोजित करतोय.
बरोबर. येस.